जम्मू काश्मीर येथील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील चोरपांगरा येथील नितीन शिवाजी राठोड हे शहीद झाले आहेत. ही बातमी कळल्यानंतर नितीन राठोड यांच्या घरासमोर गावकऱ्यांनी गर्दी केली होती. त्यांचं चोरपांगरा हे गाव या घटनेमुळे सुन्न झालंय. नितीन यांचा दहशतवाद्यांच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर मित्र आणि शिक्षकांनी त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे.
हा, नितीनचं सांगणं म्हणजे तो प्रत्येक खेळामध्ये नंबर वनचाच खिलाडी होता आणि त्याची जिद्द होती एवढी की काही करायचं आहे, मला सैनिकमध्ये भरती व्हायचं आहे. आणि आज कसं आहे, एवढा दुःख आमच्यावर पसरलेला आहे का आम्ही त्याचं जेवढं बोलणं तेवढं कमी वाटतं आम्हाला.
नितीन माझ्या चुलत मामाचाच मुलगा आहे. माझा आणि त्याचा संपर्क आला सीआरपीएफ मध्ये. मी बी एकशे एक्क्याऐंशी बटालियन मध्ये होतो आणि तो पण ट्रेनिंगसाठी शिवपुरीमध्ये आम्ही सोबत होतो.
सर बोलतात हिंदीमध्ये.
तर खूप लग मेहनती मुलगा होता तो. एवढा मेहनती की त्यानं ट्रेनिंग पिरियड मध्येच प्रमोशन हासिल करून घेतलं.
नितीन हे तेरा वर्षापासून सैन्य दलात कार्यरत होते. नितीन राठोड यांनी आपले प्राथमिक शिक्षण एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी स्थापन झालेल्या रामकृष्ण शिक्षण प्रसारक संस्था हनवतखेड बीबीद्वारा संचालित वसंत प्राथमिक आश्रमशाळा गोवर्धन नगरातील शाळेत घेतले. अतिशय मनमिळावू असलेले नितीन गावाकडे सुट्टीवर आल्यावर शिक्षकांना आवर्जून भेटायचे. त्यामुळे शिक्षकांनी देखील त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
नितीनविषयी सांगायचं झालं तर नितीन माझ्याबरोबर म्हणजे ग्रॅज्युएशनला होता, बी एला औरंगाबाद वसंतराव नाईक विद्यालय महाविद्यालयामध्ये आम्ही शिक्षण घेत होतो. नितीन पहिल्यापासूनच म्हणायचा की मला सैनिक व्हायचंय आणि तो सैनिक झालाच. आम्ही त्याला म्हणायचो की बाबा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आपण काही बनू शकतो, परंतु तो म्हणायचा की मला सैनिकच व्हायचंय, मला देश संरक्षण करायचंय, देशाची सेवा करायची आणि माझ्या गावाचं नाव मोठं करायचंय. आज असंच झालंय की आमच्या गावामध्ये खरोखरच त्याच्यामुळे गावाचं नाव एक मोठं झालेलंच आहे, परंतु आमच्या गावामध्ये त्या या परिस्थितीमुळे भरपूर शोककळा आणि आम्ही सगळेजण भावना विवश झालेलो आहोत.
प्राप्त माहितीनुसार नितीन शिवाजी राठोड केंद्रीय राखीव पोलीस दलात दोन हजार सहा साली भरती झाले. लहानपणापासूनच त्यांची सैन्यात भरती होण्याची प्रबळ इच्छा होती. गेल्या दोन महिन्यापूर्वी पन्नास दिवसांच्या सुट्टी आटपून आपल्या कर्तव्यावर रुजू होण्यासाठी आपल्या बटालियन तीन मध्ये जम्मू येथे रुजू झाले होते. शहीद नितीन शिवाजी राठोड यांच्या पाठीमागे पत्नी वंदना राठोड, मुलगा जीवन राठोड, मुलगी जीविका राठोड, वडील शिवाजी रामू राठोड, आई सावित्रीबाई शिवाजी राठोड, भाऊ प्रवीण राठोड यांच्यासह दोन बहिणी गीता आणि योगिता असा खूप मोठा आप्तपरिवार आहे.
शहीद जवान नितीन शिवाजी राठोड यांच्या वीर मरणाची बातमी येताच प्रशासनाच्या वतीने लोणारचे तहसीलदार सुरेश कवळे, नायब तहसीलदार हेमंत पाटील यांनी अंतिम संस्कारासाठी स्थळाची पाहणी केली. यावेळी शहीद जवान नितीन राठोड यांच्या स्मारक बनवण्याचा गावकऱ्यांचा संकल्प आहे.
माझे भाऊ एक देशाबद्दल खूप प्रामाणिकपणे जगणारे, खेळणारे व्यक्ती होते. त्यांच्यासोबत जो आज घातपात घडलेला आहे ते अशा दुसरा जो बी असेल भारताचा जवान म्हणजे तो माझा भाऊच आहे. नितीन राठोड केवळ हा माझा भाऊ नाही आहे, भारतातली जेवढी सैन्य सेना आहे ती माझी पूर्ण भाऊच आहे. त्यांच्याशी असं नाही व्हावं याकरिता मी नाराजगी व्यक्त करतो. याच्यावर ठोस कारवाई केली पाहिजे. सगळा देश म्हणतो, तर नरेंद्र मोदी साहेबांनी मनात घेऊन हे केलंच पाहिजे.
Devanand Sanap, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.